शेतीच्या वादातून सरपंचाने तलवारीने हल्ला केल्याची घटना आष्टी तालुक्यातील वाकी येथे घडली. शेतीच्या वादातून सरपंचाने तलवारीने हल्ला केल्याची घटना घडली आहे. सदर घटना आष्टी तालुक्यातील वाकी येथे घडली असून हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. सदर घटना 12 जुलै रोजी सकाळी 7:30 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी आज दिनांक 13 रोजी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये दुपारी 12 वाजता तक्रार देण्यात आली आहे. सदर प्रकार हा शेतीच्या वादातून झाल्याचे समोर आले आहे. यापूर्वीही शेतीचा वाद झाला होता. त्याच वादातून सरपंचाच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्याचाच राग मनात धरून माझ्या विरोधात तक्रार का केली अशी कुरापत काढून पुन्हा सदरील सरपंचाने शेतकऱ्याच्या घरावर हल्ला केला. त्या जखमी शेतकऱ्यावर अहमदनगर येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संदीप अवसर असे त्या सरपंचाचे नाव आहे. सदर घटनेने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.